नमस्कार, Samrudhmaharashtra News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघातील सेवा जनशक्ती पक्षाचे उमेदवार मंगेश कदम यांना शहरी आणि ग्रामीण भागातील जनतेचा प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. कदम यांनी प्रचार मोहिमेत आघाडी घेतली असून बिलोली शहरातील त्यांच्या प्रचार रॅलीला महिला आणि पुरुषांचा मोठा पाठिंबा लाभला आहे. आजच्या परिस्थितीत आजी माजी आमदारांविषयी नाराजी व्यक्त करणाऱ्या मतदारांनी मंगेश कदम यांना निवडून आणण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. मंगेश कदम यांनी मतदारांशी संवाद साधताना आपली भूमिका स्पष्ट केली. धनशक्ती विरोधी जनशक्ती दाखवून देण्यासाठी मी निवडणूक लढवत आहे. जनसेवेच्या भावनेतून मी निवडणूक रिंगणात उतरलो आहे. सर्व धर्म समभाव मानणाऱ्या विचारांवर माझा ठाम विश्वास आहे.